गोरबंजारा समाजास अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करा मागणी, सकल बंजारा समाजातर्फे निवेदन. गोरबंजारा समाजास हैदराबाद गॅझेटप्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा अशी मागणी सकल बंजारा समाज नंदुरबार जिल्ह्यातर्फे करण्यात आली. तसे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आले. सकल बंजारा समाजाचे समाजभूषण पुरस्कृत रोहिदास राठोड यांनी दिलेल्या निवेदनात पुढे म्हटलंय की महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे मराठा समाजातील कुणबी दाखला धारकांना ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्यासाठी शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी काढलाय. गोरबंजारा समाजासंबंधीही हैदराबाद गॅझेट, जिल्हा गॅझेट्स, महसूल रेकॉर्ड आणि प्रशासकीय पुरावे स्पष्टपणे दर्शवितात की हा समाज ऐतिहासिकदृष्ट्या मूळ आदिवासी स्वरूपाचा आहे. शासनाने एका समाजासाठी ऐतिहासिक दाखवल्यानंतर आधारित तातडीने निर्णय घेऊन दुसऱ्या समाजाला त्याच निकषाचा लाभ नाकारणे हे घटनात्मक हक्कांचे उल्लंघन आहे. आमचा घटनात्मक आधार कलम चौदा कायद्यापुढे समानता व समान संरक्षणाचा अधिकार, कलम पंधरा एक धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थानाच्या आधारावर भेदभावास बंदी, कलम पंधरा चार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी विशेष तरतुदी करण्याचा अधिकार, कलम सोळा एक सार्वजनिक सेवांमध्ये समान संधींचा अधिकार, कलम सोळा चार मागास वर्गांसाठी आरक्षणाची तरतूद, कलम एकोणवीस एक स उपजीविकेच्या समान संधीचे संरक्षण, आरक्षणाअभावी हक्क बाधित होतो, कलम एकवीस जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार, समान संधी व सामाजिक न्याय हाही जीवनाचा भाग, कलम शेहेचाळीस अनुसूचित जाती जमाती व मागास वर्गांच्या शैक्षणिक व आर्थिक हितांचे संरक्षण करण्याचे राज्याचे कर्तव्य, कलम तीनशे अडतीस अ अनुसूचित जमाती आयोगाला अधिकार व राज्याचे उत्तरदायित्व, कलम चार सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय स्पष्ट करतात की जातीय ओळख व आरक्षणाबाबत ऐतिहासिक व प्रशासकीय पुरावे ग्राह्य धरले जावेत आणि शासनाने समानतेचा तत्वाधार राखणे बंधनकारक आहे. आमची ठाम मागणी, गोरबंजारा समाजास तातडीने अनुसूचित जमाती ड ढ प्रवर्गात समाविष्ट करून शासन निर्णय काढावा. मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण देताना वापरलेला तत्वाधार गोरबंजारा समाजालाही तातडीने लागू करावा. शासनाने त्वरित सकारात्मक निर्णय न घेतल्यास आम्ही हायकोर्ट, सर्वोच्च न्यायालयात घटनात्मक उपचार दाखल करू. आपण समानता व सामाजिक न्यायाचा घटनात्मक तत्वाधार राखून तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली. निवेदनावर रोहिदास राठोड, छोटू राठोड, तेजस पवार, प्रल्हाद राठोड, गणेश चव्हाण, मिलिंद जाधव, जितेंद्र जाधव, शामू चव्हाण, सुरेश चव्हाण, यशवंत चव्हाण, मगन राठोड, सुरेश चव्हाण, प्रल्हाद राठोड, आकाश चव्हाण, सचिन जाधव, तेजमल राठोड, हिरामण पवार, दशरथ राठोड, श्रावण चव्हाण, देवेंद्र राठोड, जयसिंग पवार, सचिन चव्हाण, दिवान चव्हाण, गणेश राठोड आदींच्या सह्या आहेत.
आज जे आपण निवेदन दिलेलं आहे कलेक्टरमार्फत मुख्यमंत्र्यांना, तो निवेदन यासाठी दिलेलं आहे की ज्या मराठा लोकांना ओबीसीमध्ये आरक्षण हैदराबाद गॅ गॅजेटप्रमाणे दिलेले आहे. त्याचप्रमाणे आमच्या बंजारा समाजाला प्रत्येक राज्यामध्ये एस सी आणि एस टीमध्ये सामील केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये एन टी सामील झालेले आहेत. पण हैदराबाद पॅटर्न जर लागू केलं तर हैदराबाद पॅटर्नमध्ये बंजारा समाजाला सुद्धा एस टीमध्ये समाविष्ट करण्यात यावा असं तिथं ग ग्रॅज्युएट झालेलं आहे. त्याचप्रमाणे आज जे निवेदन दिलेलं आहे ते आम्हाला सुद्धा हैदराबाद पॅटर्नप्रमाणे एस टीमध्ये सामील करण्यात यावा यासाठी हे निवेदन दे देण्यात आलं आहे. जर या निवेदनाचा उपयोग झाला नाही, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी निवेदन दिले जाते, याचा उपयोग झाला नाही तर पुढे जाऊन बंजारा समाज सा आपले सांप्रदायिक मंत्री संजय राठोड या यांचे बैठक होणार आहे मुंबईमध्ये. त्या बैठकीत आम्ही सर्व सामील होऊ आणि महाराष्ट्राचे सर्व बंजारा एकजुटीने एस टीसाठी प्रयत्न करू, ही आमची विनंती राहील.
लोकविश्वास टीव्ही न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार.